नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? राईड विथ ऋषी या यूट्यूब चॅनलवरती हा कोकणचा वाटाड्या तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मंडळी, कोकणातील आकर्षणाची आणि कोकणवासियांच्या श्रद्धेचे स्थान म्हणजे आंगणेवाडी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील आंगणेवाडीच्या देवी आईच्या भराडी मंदिरात हा यात्रोत्सव मोठ्या संख्येने, मोठ्या उत्साहाने पार पडतो. यावेळी असंख्य आणि भाविक मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने या यात्रेत सहभागी होणार आहेत. मुंबईच्या चाकरमान्यांचीही लगबग सुरू आहे. या भराडी देवीच्या उत्सवाला महाराष्ट्रातून नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मोठ्या प्रमाणावर भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित असतात. गेल्या अनेक वर्षापासून चालू असलेली ही प्रथा, परंपरा यावेळी यंदाही मोठ्या उत्साहाने थाटामाटात पार पडण्यात येणार आहे. चला तर मंडळी, वेळ वाया न घालवता आपण या आता इथून गाडी करून निघूया आणि देवी आई भराडी आईचं दर्शन आपण प्रत्यक्षात घेऊया. आता आपण याच कारने सफर करणार आहोत.
गाड्यांच्या किती मोठ्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला भेटत आहेत पार्किंगमध्ये.
हे आमचे आहे भाऊजी मिस्टर रोहित राऊत.
त्या साईडला फोर व्हीलर, या साईडला सगळ्या टू व्हीलर आहेत. या साईडला ॲटो रिक्षा काही लागलेल्या आपल्याला पाहायला भेटतील. चला पुढे जाऊया आपण. सगळीकडे चारी साईडला हिरवा आणि मधून लाल मातीची वाट आपण वाटेतून आपल्याला जायला भेटत आहे. आंगणेवाडीसाठी या स्पेशल गाड्या इथे सोडलेल्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. या सगळ्या स्पेशल एसट्या आंगणेवाडीसाठी. चला आता आपण पुढे जाऊया. हे पहा, आंगणे परिवारांची घरं कशी सजवलेली आपल्याला सजलेली पाहायला भेटत आहे. आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आलो आहोत. हे पहा, मंदिर किती छान प्रकारे सजवलेलं आपल्याला पाहायला भेटत आहे आणि समोरच आपल्या भक्तजनांची गर्दी आणि काही भक्तजन आहे पहा वरच्या साईडने लाईनी येताना आपल्याला पाहायला भेटतील. हे पहा, एंट्रीचा पास भेटलेला आहे, पास भेटलेला आहे हा पहा. आता देवी आईचं दर्शन, मुखदर्शन आपल्याला लवकरात लवकर होईल. इथूनही गर्दी आपल्याला केलेली दिसत आहे आणि आपल्याला एंट्री डायरेक्ट शॉर्टकट भेटली आहे. हे पहा, कशी मंदिरावर छान असं सजवलेलं आपण पाहायला भेटत आहे.
आपण सुद्धा आपली टीम घेऊन जाऊ. आपली सेक्टरमधले जेवढे फेरीवाले बसलेले आहेत सगळ्यांना काढून घेऊन परिसर मोकळा करून घ्यायचा आहे.
हे आमचे एका आता आपण इथून आता आपल्याला देवीच्या दर्शनासाठी पास भेटलेला आहे, तर आपल्याला लवकरात लवकर आता देवीचं मुखदर्शन पाहायला भेटेल. व्हिडिओ सोडून कुठे जाऊ नका, कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा. ते खाली खाली इन्स्पेक्टर 3 स्टार आलेले आहेत आणि त्यांचे बॉडीगार्ड आपल्याला पाहायला भेटतील. आता आपण मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहोत. हा मंदिर किती छान असं सजवलेलं आपल्याला दिसत आहे. बस बराडकर काय मग तुम्ही येते कसे? मंदिराचे दीपस्तंभ आपल्याला इथे पाहायला भेटतील आणि एक तुळशीचं वृंदावन पाहायला भेटेल या साईडला. तसेच हे मंदिराचे नक्षीकामही जवळून आपल्याला पाहायला भेटेल. भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला भेटेल. अत्यंत मंगलमय वातावरण पाहायला भेटत आहे आणि हा घंटेचा आवाजही घुमत आहे, घंटेचा आवाज. त्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आलो आहोत.
मुखदर्शन आपला झालेला आहे. अशा प्रकारे आपला डायरेक्ट दर्शन झालेलं आहे देवी आईचं, आपल्याला पाहायला भेटते.
मालवणकर, जर आपण आवाज ऐकत असाल तर तात्काळ हॅलो अरुण परब, अरुण परब, आपण जर कुठे असाल, आपण जर आवाज ऐकत असाल तर तात्काळ नियंत्रण कक्षाशी संपर्क साधायचा आहे. आपले मिस्टर आपली वाट पाहत आहेत. अरुण परब, आपण जर कुठे असाल तर आपण त्वरित मंदिराजवळ व्यासपीठाकडे यायचं आहे.
कोणता घेतला?
आपला मुलगा अभिजित परब आपली वाट पाहतोय. अरुण परब.
भाविकांची अजूनही मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला भेटते.
सर्व भाविकांना विनंती आहे, आपण इकडे तिकडे फिरू नका, यत्रोत्सवामध्ये फिरू नका. पहिलं दर्शन घ्या, मूर्तीधराचा कार्यक्रम करा आणि होमगार्ड अधिकारी मोरे जर कुठे असतील तर तात्काळ त्यांनी नियंत्रण कक्षाशी संपर्क साधायचा आहे. होमगार्ड अधिकारी मोरे तुमची वाट बघतोय.
चला.
संदीप पाताडे आणि अविनाश पाताडे जवळपास कुठे असाल तर तात्काळ नियंत्रण कक्षासमोर यायचं आहे.
हा मॉल रंगलाय पूर्ण.
फॅमिली तुमची वाट बघते. रात्री नवलकर, अक्षता गावडे, अक्षता गावडे जर तुम्ही आवाज वेदिका मयेकर, वेदिका मयेकर आपल्यापर्यंत आवाज पोहोचत असेल. सुशील बंजारा.
अरे ही सगळंच बोलेल हा.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः. श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
चार गाड़ी, चार गाड़ी, चार गाड़ी चलेगा भैया, चार गाड़ी चलेगा, चार. 100 रुपये टिकट, 100 रुपये, 100 रुपये का टिकट है. चार गाड़ी चलेगा इसमें, डबल मोटरसाइकिल, चार गाड़ी और 200 रुपये मेडल टिकट बात है.
हे देवीचं नैवेद्य आहे ना हे? देवीचं नैवेद्य.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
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 श्रीदेवी भराडी माते नमो नमः. श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
त्या देवी आईचं नैवेद्य येत आहे समोरून, आपल्याला पाहायला भेटेल.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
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 श्रीदेवी भराडी माते नमो नमः. श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः. श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः. श्रीदेवी
माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
श्रीदेवी भराडी
ते पहा, देवीचं नैवेद्य डोक्यावर घेऊन जाण्याची एक प्रथा आहे इथे.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः. श्रीदेवी भराडी माते नमो नमः. श्रीदेवी
सगळेजण महाप्रसादाची वाट पाहत आहेत. एक खतरनाक गर्दी अजून आपल्याला पाहायला भेटते इथे.
एक द्या हो 50.
हे बघ, समोर आपल्याला खाजे बनवताना पाहायला भेटत आहे
हा एक.
रेसिपी.
आता आता भरले दिला ना फ्रेश. 300.
एक साईडला आपल्याला दगडापासून बनवलेल्या वस्तू पाहायला भेटतील.
आहेत.
रात्रीचे आता आपण परफेक्ट 12 वाजून गेले तरी गर्दी पहा आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला भेटते.
पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहेत. सुंदरा आणे.